Hi friends, good morning. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा तुम्हाला थोडंसं वेगळं दिसत असेल तर मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आणि मी थोडं पोट कमी करण्यासाठी दररोज थोडा थोडा व्यायाम करते. तर तोच आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसा व्यायाम करते किंवा कोणता योगा करते. तर हा शर्ट तुम्हाला टी शर्ट दिसत असेल तर मी योगा क्लासला जायचे त्याचाच हा टी शर्ट आहे. तर आता सध्या मी बंद केले, पण अगोदर मी एक वर्ष केलेलं आहे योगा, त्याच्यातलं थोडंफार माहिती आहे मला. तर तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी पोट कमी करण्यासाठी कशाप्रकारे व्यायाम करते, योगा करते. तर चला बघूया. तर आधी सुरुवात केली मी प्राणायामपासून. तर प्राणायाम करते. तर नॉर्मली म्हणजे आम्हाला तिथे जर सर जे शिकवायचे तसं मी थोडं थोडं तुम्हाला दाखवते की मी कसं करते डेलीचं. तर सगळ्यात पहिल्यांदा तिथे प्रार्थना व्हायची आमची. प्रार्थना वगैरे झाल्यानंतर प्राणायाम आणि मग त्यातून थोडी थोडी हळूहळू स्टेप व्हायच्या, म्हणजे सुरुवात व्हायची योगाला. तर चला आता मी करते प्राणायाम. तर बघा नॉर्मल आपल्याला जशी मांडी घालायला येईल तशी घालायची आहे. साधी घातली तरी चालेल, असं घातली तरी चालेल. आणि या पद्धतीने प्राणायाम करायचे आहेत. त्याच्यानंतर मग तर नंतर असं हात आपले रफ एक करायचे आहेत, म्हणजे हँड्स रफ करायचे आहेत आणि ते डोळ्यावरून असं फिरवून घ्यायचे आणि मग डोळे उघडायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर थोडासा व्यायाम मानेचा करायचा. तर मी करते असं, जसं मी करते तसं मी तुम्हाला दाखवते. तर पोट कमी करण्यासाठी तर दुसरं आहे, याच्या पुढे दाखवणार आहे, पण हे नॉर्मल जे स्टार्टिंगला असतं ते पण करणं गरजेचं आहे. तर आता बघा मान आपल्याला हळूहळू अशी गोलाकार फिरवायची आहे आणि जे पण आपण योगा किंवा जे पण हे करू ना ते दोन्ही पण करायचे आहेत. म्हणजे एकदा सरळ केलं तर उलट्या साईडून एकदा करायचे, म्हणजे एकदा सरळ साईडून केलं की दुसऱ्या परत उलट्या साईडून, म्हणजे त्याचा एक राऊंड पूर्ण होतो. फक्त एकाच साईडून करायची नाही आहे, तर दोन्ही साईडून आपल्याला मान हळूहळू अशी फिरवून घ्यायची आहे. तर सेम जो योगा दाखवेल तो सेम दोन्ही पोझिशनमध्ये करायचा आहे. दोन्ही पोझिशन उलटी आणि सरळ अशा दोन्ही करायचे आहेत. तर आता थोडासा मानेचा व्यायाम केल्यानंतर आता हाताचा बघा करते, तर या पद्धतीने करायचा आहे.
तर आता इथे म्हणाल तुम्ही चटया वगैरे हात अंथरली आहे, तर हँडशेक करून घ्यायचेत नंतर, म्हणजे आपले फ्री करायचेत हात, थोडेसे दुखतात किंवा हे होतं त्याच्यामुळे. तर इथे चटई मी हातरली कारण मॅट माझं मी योगा क्लासला घेतलं होतं, पण ते तिकडंच ठेवलं आहे, तर मी काय अजून आणलेलं नाही ते. तर बघू आता कधी मला टाईम भेटतो आणि मी आणते, त्याच्यामुळे चटई घेतली. दररोज तर मी अशीच फरशीवर करते, कारण आता गरमी पण आहे आणि मॅट वगैरे काय नाही अंथरलं तरी चालतं, खाली खूप गरम होतं आपण एक्सरसाइज करताना, त्याच्यामुळे काही नाही हात अंथरलं खाली तरी चालतं. पण आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त चटई म्हटलं अंथरावी, तर चटईवरती माझं चाललं आहे. तर आता बघा पायांचा थोडासा व्यायाम करते. तर पायांचं पण सेम करायचं आहे, एकदा सरळ साईडून केल्यानंतर परत एक उलट्या साईडून करायचं आहे, म्हणजे सेम पोझिशन करायची आहे दोन्ही. तर हे बघा इथे माझ्या पहिल्यांदा मी योगाला जायचे ना, पूर्ण मांड्याखाली टेकायचे, आता पण टेकतायत, एकदम नॉर्मली थोडंसं राहतं आहे, नाहीतर टेकतायत. तर या पद्धतीने असे शेक करायचे आहेत पाय ताट बसून. तर जसं आम्हाला तिथं थोडंफार शिकवलं होतं, माझ्या लक्षात येतं आहे तसं मी करते. तर डेलीचं माझं असंच असतं. त्याच्यानंतर मग मी पोटाचा व्यायाम करते, थोडंफार इकडचं तिकडचं थोडं करायचं आणि मग नंतर त्या व्यायामाला सुरुवात करायची किंवा योगाला सुरुवात करायची. तर आता इथे बघा व्यायामाला मी सुरुवात करते. तर पहिला हा व्यायाम, तर मॅट किंवा काय असेल त्याच्यावरती झोपायचं आहे आणि आपले हात जे आहेत ते हिपच्या खाली ठेवायचे आहेत. कारण काय होतं की आपण व्यायाम करताना ना कमरेला किंवा ह्याला थोडासा हे ताण पडतो, त्याच्यामुळे असं हात तुम्ही बाजूला पण ठेवू शकता जर जमत असेल तर, नाहीतर हिपच्या खाली ठेवले तरी चालेल. आणि असं क्लॉकवाईज आपल्याला फिरवायचं आहेत पाय. तर क्लॉकवाईज फिरवल्यानंतर परत अँटी क्लॉकवाईज पण फिरवायचे आहेत. म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलं तसं जो पण आपल्याला योगा करायचा आहे तो एकदा सरळ केल्यानंतर परत आपल्याला तोच राऊंड उलटा पण करायचा आहे. अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज असं दोन्ही पण करायचे आहेत. तर मी 10-10चा सेट करते, म्हणजे 10 सरळ केले तर 10 उलटे असे, पण आपल्याला जास्त नंतर नंतर हळूहळू जास्त पण वाढवायचे आहेत 20पर्यंत. म्हणजेच 10-10चा 2 सेट, म्हणजे दोनदा करायचं आहे, 2-2 सेट करायचे आहेत. अँटी क्लॉकवाईज 2 वेळा 10-10चा सेट म्हणजे 20 आणि क्लॉकवाईज 10-10चे 2 सेट म्हणजे 20 वेळा असं.
7, 8, 9, 10.
तर थोडा हे रेस्ट पण घ्यायचा आहे लगेच, एकदम थोडा वेळ, आणि परत आपलं स्टार्ट करायचं आहे रुटीन.
1, 2,
3, 4, 5, 6, 7, 8, 10. तर आता त्याच्यानंतर दुसरं आसन आपलं. तर हे जे मी व्यायाम दाखवते त्यांना पोटावर खूप ताण पडतो, तर स्टार्टिंगला जरा त्रास होतो. एकदा सवय झाली, एकदा रुटीन लागलं की काही नाही त्रास होत. तर पहिल्यांदा जर तुम्ही करत असाल तर 10-10चे सेट करायचे, 10-10चे. नंतर मग 10चे 2 सेट म्हणजे अँटी क्लॉकवाईज 2 आणि 10चे 2 सेट क्लॉकवाईज असे करायचे आहेत. तर हे बघा, सायकलिंग जसं आपण करतो त्याप्रमाणे करायचं आहे. तर क्लॉकवाईज झालं, नंतर अँटी क्लॉकवाईज असंच करायचं आहे.
6, 7, 8, 9, 10.
त्याच्यानंतर हे तिसरं आसन आहे. तर झोपायचं आहे आणि मस्त दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हात वरती करायचेत आणि नौकासन म्हणजे याला नौकासन बोलतात. तर असं होल्ड करायचं आहे 30 सेकंद ॲटलिस्ट आपल्याला होल्ड करायचं आहे. आणि यानं प्रचंड पोटावरती ताण येतो, प्रचंड म्हणजे प्रचंड येतो. तर स्टार्टिंगला तुम्हाला जेवढं होल्ड होईल तेवढं करायचं आहे, परत आपल्याला रिपीट तेच करायचं आहे. तर मी 2 वेळा हे केलेलं आहे बघा. तर याच्यानंतर चौथं आसन आहे बघा, झोपायचं आहे खाली पाठीवरती आणि पाय सरळ ठेवायचे आहेत, नंतर हात पण वरती सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला उठायचं आहे. तर खालचा पायाचा पार्ट अजिबात उचलायचा नाही आहे, फक्त कमरेचा पार्ट उचलून आपल्याला हात टच करायचे आहेत पायांना. तर या पद्धतीने तर हा पण आपल्याला 10-10चे 2 सेट करायचे आहेत. तर बघा या पद्धतीने. तर इथे मला थोडीशी जागा कमी पडत होती, कारण बाहेरच्या रूममध्येही सगळी झोपलेली, त्याच्यामुळे मला आतमध्येच करावं लागतं आणि ॲडजस्ट करावं लागतं थोडंफार. तर हा पण 10चा सेट केला आहे बघा मी.
तर आपलं हे नेक्स्ट आसन, तर परत पाठीवरती झोपायचं आहे, पाय फोल्ड करायचे आहेत दोन्ही पण या पद्धतीने ठेवायचे आहेत आणि वरती नमस्कार स्थितीमध्ये आपल्याला हात ठेवायचे आहेत आणि अप्पर बॉडीच फक्त उचलायची आहे, लोअर बॉडी अजिबात उचलायची नाही आहे. आणि या पद्धतीने एक सेट करायचा आहे, 10चा एक सेट आणि 2 सेट, डेलीचे 2 सेट तरी करायचे आहेत, पण मी आता तुम्हाला एक सेट करून दाखवते. तर स्टार्टिंगला ना आपल्याला थोडंसं पाय वगैरे उचलले जातात, पण पाय वगैरे अजिबात उचलायचे नाहीत. तर माझे पण पहिल्यांदा पाय उचलले जायचे, खाली व्यवस्थित राहायचे नाहीत, पण आता डेली करते त्याच्यामुळे व्यवस्थित होत आहे. तर स्टार्टिंगला तुम्हाला पण थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण नंतर आपण डेली केल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही येत. तर आपलं हे नेक्स्ट आसन, परत झोपायचं आहे पाठीवरती, हिपच्या खाली दोन्ही हात घ्यायचे आहेत, म्हणजेच हिपच्या खाली हात म्हणजे आपल्याला सपोर्टसाठी घ्यायचे आहेत आणि नॉर्मली थोडेसे पाय उचलायचे आहेत आणि खाली टच पण करायचे नाहीत. 30% आपल्याला उचलायचे आहेत आणि या पद्धतीने करायचं आहे. याने पण पोटाला म्हणजे ताण पडतो आणि पोट कमी व्हायला खूप मदत होते. तर आपण हे व्यायाम करताना आपल्याला लगेच जाणवतं जास्त कोणते आहे ना आपल्या पोटावरती ताण पडतो, ज्या आसनाने जास्त ताण पडतोय पोटावर त्या आसन म्हणजे इफेक्टिव्ह जास्त आहे असं समजायचं, म्हणजे त्याने लगेच आपलं पोट कमी व्हायला मदत होणार. तर हे आहे आपलं नेक्स्ट आसन, सेम झोपायचं आहे, त्याच्यानंतर फोल्ड करायचे आहेत दोन्ही पण पाय आणि आपल्या हात जो आहे तो आपल्या मानेला किंवा असा डोक्याला मागे हे करायचा आहे, सपोर्ट द्यायचा आहे आणि आपले जे कोपरे आहेत ते अपोजिट साईडला त्या गुडघ्याला ह्या हाताचा कोपरा असं सायकलिंगसारखं हे करायचं आहे. तर ह्यांना पण प्रचंड ताण पडतो.
आधी कट्टी चला थांब थांब की बोल रबर क्लास तुझं आपलं झालं खेळून चालू.
तर हे नेक्स्ट आसन आहे. तर याच्यामुळे चटई जरा घसरत होती, त्याच्यामुळे मग मी चटई काढून ठेवली आणि आता फरशीवरतीच करते. तर गरम पण खूप होतं आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं लादीवरती करायला. तर या पोझिशनमध्ये बघा.
आधी बोल.
तर हा लास्टचा होता, सेम तसाच होता आत्ता मी केला तसा, फक्त इथे होल्ड करायचं होतं. आणि याने तर ना हा व्यायाम करताना तर एवढं पोट थरथर थरथर कापतं ना, काय बोलायचंच नाही, होल्डच जास्त वेळ आपण करू शकत नाही. तर बघा या पद्धतीने जसं आत्ता मी केलं होतं तसंच. तर हे पण आले होते जिमवरनं आणि आमच्या दोघांचं जरा चाललेलं बोलायचं. तर असं होल्ड करायचं, तर होल्डच होत नाही जास्त वेळ. ह्यानं ना पोट एवढं थरथर थरथर कापतं ना की आपण जास्त वेळ होल्डच करू शकत नाही आणि मला पण ते जमत नव्हतं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.